यवतमाळमधील पुसद येथे शेतकऱ्यांप्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन. महागाव तालुक्यात चिलगव्हाण या गावातील शेतकरी सरपंच साहेबराव करपे पाटील या शेतकऱ्याने आपल्या पत्नी व चार अपत्याला घेऊन वर्धा जिल्ह्यातील पवनार दत्तपूर येथे सामूहिक आत्महत्या केली होती. शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या शेतकरी आत्महत्येचे स्मरण व सर्जक म्हणून त्यांनी केलेला त्याग बलिदान व्यर्थ न जावो याकरिता स्मृतिप्रित्यर्थ सामूहिक श्रद्धांजली देण्यासाठी पुसद येथे अहिंसात्मक मार्गाने एक दिवसीय उपास ठेवून अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. अन्नत्याग आत्मकलेश आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते.
आज एकोणीस मार्च शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला संपूर्ण कुटुंबासह वर्धा पवनार दत्तपूर येथे जाऊन आत्महत्या करून तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना पत्र टाकून देशातील शेतकऱ्यांची दुरवस्था जगासमोर मांडली होती. या त्यांच्या हुतात्म्याला अभिवादन करण्यासाठी, सामूहिक श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही दोन हजार सतरापासून हे अन्नत्याग आंदोलन एक दिवसीय उपवासाचा सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेत असतो. शासन धोरणाच्या मुळे शेतकऱ्यांच्या या आत्महत्या होतात, कारण शेतमालाला हमी भाव नाही, सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती आणि वाढलेलं वैश्विक तापमान आणि घटलेली कृषी उत्पादकता आणि शेतमालाला उत्पादकतेवर येणारा खर्च याचा ताळमेळ बसेना. त्यामुळे चालू खरीप हंगामामध्ये राज्यात मराठवाडा आणि विदर्भामध्ये सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली खुद्द दस्तूर पुनर्वसन व मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधिमंडळात दिली. यावरून याची विदारकता लक्षात येते की किती भयावह विदारक चित्र या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं आहे. शेतकरी हा शासन अनास्थेला बळी पडलेला आहे आणि हे शासन धोरणामध्ये आयात निर्यातीचं धोरण आणि जीवनावश्यक वस्तू कायद्यामुळे केंद्र शासनाला अनावश्यक हस्तक्षेप करण्याची संधी मिळते. त्यामुळे शेतीला बंधनमुक्त करून शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव द्यावं व या होत असलेल्या आत्महत्या थांबविण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून शाश्वत व दीर्घकालीन परिणाम देणारे धोरण घेण्यात यावे, अन्यथा हे शेतकऱ्याच्या आत्महत्येचं सत्र चालू राहणार व या आत्महत्या नसून प्रत्यक्ष राज्य शासन व केंद्र शासनाकडून केले गेलेल्या यंत्रणेकडून केले गेलेल्या हत्या आहेत असं मी मानतो. आणि आजच्या या दिवशी आमच्या या संवेदना केंद्र आणि राज्य शासनापर्यंत पोहोचावं याच उदात्त हेतूने आम्ही हे सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेत असतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.